नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली पाचशे पंचावन्न क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस, सर्वात दर भेटले सात हजार साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली सत्तावीसशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच आर लांब स्टेपल आवक आलेली सातशे पासष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना जात आहे हॅबिड, आवक आलेली नऊशे अडुसष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सहाशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे सहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकवीसशे नव्वद क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार चौऱ्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये, कमाल दर भेटले आठ हजार साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये. पुढची बाजार समिती उंबळे जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे एकतीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली सदु आवक आलेली सदुसष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना जात आहे लोकल, आवक आलेली तेराशे बावीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली चौदाशे चोवीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास, सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सत्तावीसशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे, कमाल दर भेटले आठ हजार साठ, सर्वात दर भेटले सात हजार आठशे पन्नास. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.